नमस्कार एस सी न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो भगवान पार्श्वनाथ निर्माण महोत्सवाचे औचित्य साधून धुळे जिल्ह्यातील कुसुंबा येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते याच उपक्रमाचा भाग म्हणून वकृत स्पर्धांचे आयोजन करण्यात आले वकृत स्पर्धेमध्ये चैत्य जैन याने प्रथम क्रमांक मिळवला तर भक्तिगीत स्पर्धेमध्ये रुपाली जैन हिने प्रथम क्रमांक मिळवत बक्षीस मिळवले कुसुंबा येथे चार तपस्वींचे चातुर्मास मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले ह्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने तसेच नागरिकांनाही ह्या उपक्रमा उपक्रमामध्ये सहभाग नोंदवता यावा यासाठी वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुय चैत्य सुतकुमार जैन याने प्रथम क्रमांक पटकावला तर भक्तिगीत स्पर्धेमध्ये रुपाली श्रोतुकुमार जैन हिने प्रथम क्रमांक मिळवला या संदर्भातील माहिती येथील जैन समाजाचे प्रमुख आणि पत्रकार सतीश वसंतीलाल जैन यांनी माहिती दिली स्पर्धेच्या सुरुवातीला चैत्यजैन याने नन्नासा फूल होमय चरण की धूल होमय या गीताने सुरुवात केली दुसऱ्या क्रमांकावर अवनी अभय जैन तर ग्रीत स्पर्धेमध्ये खुशी शचिन जैन हिने क्रमांक पटकावला स्पर्धेचा निकाल करिश्मा दिदी यांनी जाहीर केला यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते बक्षिस देऊन सत्कार करण्यात आला विशेष गुणी व्यक्तींसाठी अशोक रतनलाल जैन विपुल जैन यांच्यातर्फे बक्षीस देण्यात आले तपस्वी परमपूज्य आरिका सोनायता माताजींच्या हस्ते स्पर्धकांना भेट देण्यात आली चातुर्मास काळामध्ये ज्ञान संवर्धनासाठी तसेच या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात या कार्यक्रमाच्या निमित्ताने परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते धन्यवाद जी पार्श्वनाथ भवन का प्रारंभिक जीवन राजकुमार के राजकुमार के रूप में व्यतीत हुआ था एक दिन पार्श्वनाथ Yeah. पासनाथ भगवान जी का इस क्षेत्र में केवल ज्ञान की प्राप्ति हुई और समुस्तरण की रचना हुई पाशना भगवान जी के मुख